नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतले नवरात्र निमित्ताने देवीचे दर्शन, भक्तांना सुखी ठेव देवीला घातले साकडे. सांगलीच्या कवठे महांकाळ शहराचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री महाकाली देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जागृत व पूर्वकालीन मोठा इतिहास असणाऱ्या येथील महाकाली देवीच्या दर्शनासाठी आज उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आले होते. त्यांच्या हस्ते आज देवीची आरती करण्यात आली. यावेळी पाटील यांनी भक्तांना व जनतेला सुखी ठेव असे देवीला साकडे घातले आहे. यावेळी मंदिराच्या वतीने बाळासाहेब बापू गुरव, वैभव गुरव यांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी पृथ्वीराज पाटील, अनिताताई सगरे, भाजपचे मिलिंद बापू कोरे, किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष संदीपबाबा गिड्डे पाटील, तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, नगराध्यक्ष रणजित घाडगे आदी भाविक भक्त व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra wedh साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.